आर्णी शहरातील मुख्य रहदारीच्या मार्गावर बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन चोरट्यांनी 9 मार्चला रात्री 2 वाजून 42 मिनिटांनी गॅस कटरने फोडून 19,53,500 रुपये कॅश चोरून नेली. याशिवाय 80 हजारांचे 4 कॅसेट, 10,000 रुपयांचा पर्चविन बॉक्स चोरून नेला. या व्यतिरिक्त 2,30,000चे एटीएम मशीनचे नुकसानही चोरट्यांनी केले आहे. एटीएमचे मॅनेजर मनोज जाधव व 41 वर्ष, राहणार किहाला, तालुका कळंब यांनी दिलेल्या तक्रारीवरून आर्णी पोलीस ठाण्यात कलम 379, 427, 34 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळाला पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ यांनी भेट देऊन चौकशी केली. 4 चोरटे पांढऱ्या रंगाच्या वाहनात आले होते असे सीसीटीव्ही फुटेजवरून व मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सांगितले. घटनास्थळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक, एलसीबीचे अधिकारी परदेशी, एसडीपीओ आडे यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.